ही कथा आहे सामान्य माणसाचं जीवन जगत असामान्य विचारांनी समाजाच्या विकासासाठी काम करणाऱ्या नेत्याची. स्वप्नांनी भरलेला, लोकशाहीच्या ध्येयाने प्रेरित असलेला आणि समाजाच्या सेवेसाठी सदैव समर्पित असलेला असा नेता. त्याचं जीवन संघर्षांनी भरलेलं, प्रवास आदर्शांनी आणि त्यांचे विचार पिढ्यानपिढ्या मार्गदर्शन करणारे असे आहेत. ही आहे त्या नेत्याच्या संघर्षाची आणि त्याच्या कार्याची अमर कहाणी, जी लाखो लोकांना प्रेरित करते आणि एका उज्ज्वल भविष्याची वाट दाखवते. हा आहे एक स्वप्नवत प्रवासाचा आलेख, जिथे एक नेता शेतकरी आणि सामान्य माणूस यांचा आवाज बनून उभा राहिला आहे. मोहनराव जगताप यांची ही कहाणी. त्यांनी ग्रामीण भागातील गरजू आणि दुर्बल लोकांसाठी आपले जीवन समर्पित केले आहे, जिथे त्यांनी संपूर्ण मतदारसंघाच्या उन्नतीत आपला मोठा वाटा उचललेला आहे. माजलगाव, वडवणी आणि धारूर या तालुक्यात असलेल्या जलस्रोतांमुळे ऊस उत्पादन मोठ्या प्रमाणावर होते. म्हणूनच मोहनराव जगताप यांनी छत्रपती साखर कारखाना उभारून शेतकऱ्यांना योग्य तो हक्क मिळवून दिला. त्यांनी पिकांना दिलेल्या अधिक दरामुळे त्या मतदारसंघातील शेतकरी सक्षम बनले. एवढंच काय, तर गरीब शेतकऱ्यांच्या जीवनात स्थिरता आणण्यासाठी आणि त्यांना आर्थिक आधार देण्यासाठी मोहन जगताप यांनी बकऱ्यांचं वाटप केलं. हे वाटप शेतकऱ्यांसाठी केवळ तत्कालिक मदत नसून त्यांना दीर्घकालीन उपजीविकेचा आधार मिळवून देण्याचं एक साधन ठरलं. यासोबतच शेतकऱ्यांना कमी पाण्यातून अधिक उत्पन्न मिळवता यावे यासाठी मोहन जगताप यांनी असंख्य शेतकऱ्यांना स्प्रिंकलरचे वाटप केले. या स्प्रिंकलरद्वारे शेतकऱ्यांना पाण्याचा अधिक कार्यक्षमपणे वापर करता आला, ज्यामुळे पिकांना आवश्यक असलेली पाण्याची मात्रा योग्य प्रकारे मिळाली आणि त्यांचं उत्पादन वाढलं. माजलगाव मतदारसंघाचा समावेश दुष्काळग्रस्त भागात होतो. त्यामुळे अनेक गावांमध्ये हिवाळ्यातच पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई भासायला लागते. ही अडचण ओळखून मोहनदादा जगताप यांनी पाणी टंचाई असलेल्या गावांमध्ये स्वखर्चाने पाण्याच्या टँकरची व्यवस्था केली. त्यांच्या या उपक्रमामुळे पाण्याच्या टंचाईने त्रस्त असलेल्या गावातील नागरिकांना दिलासा मिळाला. त्यांचे हे कार्य खरोखरच प्रशंसाजनक आहे. समाजाची सेवा हीच खरी मानवसेवा मानून अनेक गरजूंच्या आयुष्यात आशेचा किरण आणणारे मोहनराव जगताप. त्यांचे कार्य केवळ राजकारणापुरते मर्यादित नाही, तर गरीब व गरजू लोकांसाठी नेहमीच कणखर नेतृत्व म्हणून उभे राहिले आहे. मोहनदादा यांनी रक्ताच्या कर्करोगसारख्या गंभीर आजाराशी सामना करणाऱ्या गरीब रुग्णांना अतुलनीय मदत केली आहे. कर्करोग असणाऱ्या रुग्णांना आर्थिक परिस्थितीमुळे उपचार मिळत नाहीत. अशा रुग्णांसाठी जगताप यांनी आर्थिक हातभार लावला. मोहनदादा जगताप यांच्या उदारतेमुळे अनेक गरजू रुग्णांना नवसंजीवनी मिळाली व त्या रुग्णांना कठीण प्रसंगी लढण्यासाठी नवी उमेद आणि आशा मिळाली आहे.
मतदारसंघात आरोग्याची समस्या गंभीर असल्यामुळे त्यावर उपाय म्हणून मोहनदादा यांनी वैद्यकीय तपासणी शिबिरे देखील आयोजित केली. मोहन जगताप यांच्या नेतृत्वात मतदारसंघात अनेक वैद्यकीय तज्ज्ञ आणि स्वयंसेवकांनी मिळून गरीब कुटुंबांसाठी तपासणी शिबिरे आयोजित केली. यामध्ये रक्त तपासणी, सामान्य आरोग्य तपासणी आणि आवश्यक औषधे देखील उपलब्ध केली गेली. या तपासणी शिबिरांचा गरीब कुटुंबांवर सकारात्मक प्रभाव पडला. या शिबिरांमध्ये फक्त तपासणीच नव्हे तर आरोग्य शिक्षणही देण्यात आले. या कार्यामुळे गरीब वंचितांसाठी स्वतःचा वेळ आणि संसाधने देऊन मोहनराव जगताप यांनी समाजसेवेच्या क्षेत्रात एक नवा आदर्श निर्माण केला आहे. रक्तदान म्हणजे मानवतेच्या सेवेसाठी एक महत्त्वाचे आणि अनमोल योगदान. मोहन जगताप यांनी रक्तदानाची गरज ओळखून स्थानिक समाजात रक्तदानाविषयी जागरूकता वाढवण्याचे अमूल्य कार्य केले आहे. मोहन जगताप यांनी रक्तदान शिबिरे आयोजित करून अधिकाधिक लोकांना त्यामध्ये सहभागी करण्याचे सुकर्म केले. सर्वसामान्य माणसाच्या शिक्षणाच्या गरजा ओळखून मोहनराव जगताप यांनी सोनाजीराव शिक्षण प्रसारक मंडळ स्थापन केले. या मंडळाच्या माध्यमातून त्यांनी मतदारसंघातील विविध भागात शाळा आणि महाविद्यालये स्थापन केली, जी विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण पुरवून समाजाला उत्कृष्ट व्यक्तिमत्व प्रदान करतात. मोहनदादा जगताप यांच्या महत्त्वाकांक्षी उपक्रमामुळे मतदारसंघातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी बाहेर जाण्याची गरजच भासली नाही. तसेच विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्यास मोठी मदत झाली. तसेच कर्णबधीर मुलांना त्यांच्या शारीरिक अडचणींमुळे अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. त्यांना आवश्यक असलेल्या शिक्षणाची, आहाराची आणि आधाराची कमतरता भासते. मोहन जगताप यांना कर्णबधीर मुलांच्या या परिस्थितीची जाण होती. त्यांना आवश्यक असलेल्या समर्थनाची गरज आहे आणि त्यासाठी त्यांनी काहीतरी विशेष करायचं ठरवलं. मग त्यांनी कर्णबधीर मुलांना पौष्टिक फळांचं वाटप करण्याचा निर्णय घेतला. या फळांनी त्यांच्या आहारात आवश्यक पोषणाचा समावेश केला, ज्यामुळे त्यांच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम झाला. शेतकरी आत्महत्या व नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक कुटुंबांना वेदनादायक प्रवासाला सामोरं जावं लागतं. मोहन जगताप यांना या कुटुंबांच्या समस्यांची गहन जाण असल्यामुळे त्यांना हातभार लागावा यासाठी आर्थिक मदतीचा निर्णय त्यांनी घेतला. त्यांनी थेट कुटुंबांना आवश्यक ती आर्थिक मदत वितरित केली, ज्यामुळे त्यांना संकटावर मात करण्यास मदत झाली. मोहन जगताप यांच्या या उपक्रमामुळे स्थानिक समाजात एकजूट आणि सहकार्याची भावना निर्माण झाली आहे. एवढंच काय तर कुटुंबियांना प्रियजनांचे निधन झाल्यानं त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळतो.
मोहन जगताप कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी तत्परतेनं त्यांच्या घरी जातात. मोहन जगताप यांचा हा प्रवास दुःखात आधार देणं आणि समाजाच्या विकासासाठी एक सक्रिय भूमिका घेणं यांचं एक प्रेरणादायक उदाहरण आहे. माजलगाव, वडवणी आणि धारूर येथील गावांच्या विकासासाठी रस्त्यांची आवश्यकता आहे हे समजून मोहन जगताप यांनी गावांना रस्ते बांधण्यासाठी आर्थिक मदत केली, ज्यामुळे लोकांच्या जीवनात सोयीसुविधा वाढल्या. हेच नव्हे तर आपल्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करून स्वच्छता ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे या उद्देशानं मोहन जगताप यांनी अनेक स्वच्छता मोहीम राबवल्या. त्यामुळे स्वच्छ आणि निरोगी वातावरण निर्माण झाले. मोहन जगताप यांचा हा प्रवास स्वच्छता, एकता आणि सामाजिक न्याय यांचं प्रतीक आहे. शेतकऱ्यांसाठी कार्य करणारा, तरुणांना प्रेरणा देणारा आणि जनसामान्यांच्या विश्वासास पात्र ठरलेला हा नेता आहे. त्यांच्या या कार्यातून उजळणारी ही कहाणी आजच्या काळातही शेतकऱ्यांसाठी आणि आगामी पिढ्यांसाठी प्रेरणादायी आहे. असा हा गोरगरिबांचा कैवारी आणि जनसामान्यांचा पाठीराखा असणाऱ्या या विकासदूतास या विधानसभा निवडणुकीत अधिकाधिक मताधिक्याने निवडून आणून आपल्या सेवेची संधी द्यावी.